प्रचलित आणि पारंपरिक खेळासोबतच आता नवीन खेळांचा अनुभव आणि आनंद घेता यावा यासाठी फॅमिली इंटिरियर मॅगझिनने बॉलिंग टूर्नामेंटचं आयोजन केलंय. स्पर्धेमध्ये एकूण 75 आर्किटेक्ट आणि इंटिरियर डिझायनर सहभागी होणार आहेत. त्यामध्ये 35 महिला खेळाडूंचा देखील समावेश आहे. या संपूर्ण स्पर्धेसाठी शंबाला होम्स यांचे टायटल स्पॉन्सर म्हणून सहकार्य लाभलं आहे, अशी माहिती स्पर्धेचे आयोजक आणि फॅमिली इंटिरियर मॅगझिनचे संचालक मितेश पतंगे यांनी रविवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी संभाला होमचे संचालक आदित्य जिंदाल आणि विष्णू नायर देखील या ठिकाणी हजर होते. मितेश पतंगे म्हणालेत की कामाच्या व्यापामधनं थोडीशी फुरसत घेऊन आपल्याच क्षेत्रामधील मित्रमैत्रिणींच्या सोबत आनंदी वेळ घालवता यावा या प्रमुख उद्देशानं सदर बॉलिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. फॅमिली इंटिरियर गेल्या 7 वर्षांपासून सातत्यानं विविध उपक्रम राबवत आहे. या स्पर्धेच्या माध्यमामधनं एकमेकांमधील संवाद आणि नेटवर्किंग देखील वाढेल. स्पर्धेविषयी बोलताना ते म्हणालेत की स्पर्धेमध्ये एकूण 7 संघ मालक असून प्रत्येक मालकाकडे 2 संघ असतील. एका टीममध्ये 5 सराव वास्तुविशारद आणि इंटिरियर डिझायनर्स असणार आहेत. या स्पर्धेसाठी सर्व वास्तुविशारद इंटिरियर डिझायनर्ससाठी 6 दिवस सराव सत्राची योजना आखली आहे. स्पर्धेचा अंतिम सामना 14 आणि 15 डिसेंबर रोजी गेम प्लाझो मिल्स इथे खेळला जाणार आहे, असं देखील त्यांनी यावेळी नमूद केलंय.
हे जे सगळे आर्किटेक्ट्स आणि इंटिरियर्स आहेत, हे मेंटल स्ट्रेसचे जे प्रकारची कामं आहेत खूप जास्त करतात, त्यामुळे त्यांना विरंगुळा हवा आहे. आणि विरंगुळा आजकाल त्याची परिभाषा आहे ती बऱ्यापैकी बदललेली आहे. तर ती कशी असावी? ती अशी असावी ज्याच्यामध्ये त्यांना शारीरिक किंवा दुसरा कुठलाही कष्ट नसावा, त्याच्यामध्ये मजा यावी, लोकांशी भेटता यावं. पहिल्या 3 दिवसामध्ये सगळे आर्किटेक्ट्स एकत्र खेळणार आहेत, एकत्र प्रॅक्टिस करणार आहेत. त्याचा मागचा उद्देश हा आहे की सगळ्यांची गाठीभेटी व्हावी, ओळख व्हावी. टीम करून त्यांची विभाजनी करण्यापेक्षा एकीमध्ये त्यांच्यावरती आपण करण्यासाठी हे 3 दिवस त्यांना आपण एकत्र प्रॅक्टिस करायला लावतोय. नंतरचे 3 दिवस आपण त्यांना टीम म्हणून प्रॅक्टिस करून देतोय, म्हणजे बॉन्डिंग होतं, एकमेकांची ओळख होती, संघटित होऊन एक वेगळ्या विषयावरती त्यांना पुढं काम करायला सोपं जातं. ह्याच्या मागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्दिष्ट हा आहे की ही टुर्नामेंट झाल्यानंतर सुद्धा ते एकमेकांना फोन करू शकले पाहिजेत. एकमेकाच्या अडचणी आहेत, प्रश्न आहेत, एकमेकांना जो काही लागतोय मदत आहे, ही मदत त्यांनी करण्यासाठी जो बॉन्डिंग लागतो, जो एकमेकांची ओळख लागती, ती ह्या टुर्नामेंटमधनं आपल्याला घडवायची आहे. आणि 14 आणि 15 डिसेंबरला शनिवार आणि रविवार सकाळी 10 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हे सगळी फायनल टुर्नामेंट खेळली जाईल. ह्याच्यामध्ये 75 जेव्हा आपण आर्किटेक्ट्स म्हणतो त्याच्यामध्ये साधारणपणे 35 महिला आर्किटेक्ट्स खेळणार आहेत, त्याचबरोबर पुरुष आर्किटेक्ट्स पण याच्यामध्ये असणार आहेत, इंटिरियर डिझायनर पण असणार आहेत.
हे सगळे एकत्र खेळताना दृष्टिकोन हा आहे की पुढे जाऊन आपल्याला अशाच प्रकारची कॉम्पिटिशन स्टेट लेवल किंवा नॅशनल लेवलला कंडक्ट करायची आहे, ज्याच्यामध्ये खेळणारा खेळाडू हा आर्किटेक्ट किंवा इंटिरियर डिझायनरच असेल. हा त्याच्या मागचा दूरदृष्टी आपण ठेवलेली आहे.
फर्स्ट ऑफ ऑल नमस्ते, आदित्य जिंदल फ्रॉम शंबाला होम. ये जो टूर्नामेंट है, ये मितेश भाई का ब्रेन चाइल्ड है कि हमने कुछ ऐसा गेम करना चाहिए which is very unique. So that's how we came up with an idea कि हमको बॉलिंग इवेंट करना है for architects and interior designers. So bowling एक ऐसा इवेंट है जहाँ पर बहुत सारा माइंड, हैंड एंड आपका कैलकुलेशंस, ये सारा कोऑर्डिनेशंस इन्वॉल्व होता है. सो आजकल की जो हसल बसल लाइफ है, जिसमें टेंशन ये भर भर कर है लोगों के लाइफ में, so this is a great, आप बोल सकते हैं, एक ब्रेक मिलता है from the regular life. So yes, we are here to do that event on 14th and 15th of this month. इसमें बहुत सारी चीज़ें जो हम अपार्ट फ्रॉम इवेंट जो हम कवर कर रहे हैं, which is like बहुत सारे लोग मिल रहे हैं, एक दूसरे से बात करेंगे, एक दूसरे को जानेंगे. So moreover the entertainment, moreover the game, the actual outcome of the event is knowing each other very well. So इस दौरान पर जब हम एक दूसरे को जानेंगे तो definitely there are many opportunities जो बाहर निकल कर आएगी and we can grow together. So the entire theme of the event is also knowing the persons each other very nicely and grow together.
Sports में भी एक होता है लग्जरी स्पोर्ट, जहां पे हम लोग कहते हैं कि एक लग्जरियस स्पोर्ट जो इंडोर स्पोर्ट के तरीके से जो बढ़ रहा है, जिसमें बॉलिंग का एक बहुत बड़ा नाम है. जो आउटडोर स्पोर्ट होता है वो एक तरफ है और जो लग्जरी स्पोर्ट होता है वो दूसरी तरफ है. अभी जब हम लोग लग्जरी स्पोर्ट की बात करते हैं, हम चाहते हैं कि पूना का जो पूरा एक आर्किटेक्चर लॉबी है, इंटीरियर डिजाइनर्स लॉबी है, इनका भी स्टाइल एलिवेट हो काफी ज्यादा. तो जब बॉलिंग जैसे इवेंट्स होंगे, गोल्फ जैसे इवेंट्स होंगे, हॉर्स राइडिंग जैसे इवेंट्स होंगे, बंकी जंपिंग जैसे इवेंट्स होंगे, तो यहाँ पे क्या होता है ना कि ओवरऑल आर्किटेक्ट्स का, इंटीरियर डिजाइनर्स का और पूरे सिटी का लाइफस्टाइल चेंज होता है, लाइफस्टाइल एलिवेट होता है. शायद इसीलिए हम इतने इंटरेस्टेड थे कि यार बॉलिंग इवेंट है तो हमने करना चाहिए. एंड I think ऐसे इवेंट्स ही सिटी का पूरा स्टारडम बदलेगा. पूना में वो फ्लेवर लेके आए. जैसे मैं दुबई से हूँ एंड मुंबई में मेरा काम चलता है, तो पूना में जो वो स्टारडम का फ्लेवर है वो ऐसे इवेंट्स और ऐसे एक्टिविटीज के थ्रू ही आएगा. और at the end of the day हमारा शहर बनाता कौन है? यही आर्किटेक्ट्स और ये इंटीरियर डिजाइनर्स बनाते हैं. तो ऐसे स्पोर्ट्स के एक्टिविटीज के थ्रू डेफिनेटली उनकी पर्सनैलिटी में भी एक नेक्स्ट लेवल का एलिवेशन आएगा, is what we believe.
Amol उदमलेसह हर्षल कोठावदे, c 24 taas, पुणे.